जय जिजाऊ, जय शिवराय. बीड जिल्हा म्हटलं की गोपीनाथराव मुंडेंची आठवण येते. एक तडफदार व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन चालणारं आणि समाजाप्रती असलेली निष्ठा, त्यामुळं गोपीनाथराव मुंडे नेहमीच चर्चेत राहिले. ते उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले, पण त्याचवेळी त्यांचे पुतणे असलेले धनंजय मुंडेही त्याच तोडीचे तडफदार, भाषण कौशल्य, व्यक्तिमत्व ह्या साऱ्या काही गोष्टी धनंजय मुंडेंकडे होत्या. सुरुवातीला शरद पवारांची साथ आणि त्यानंतर जेव्हा राष्ट्रवादी विभागली त्यावेळेस अजित पवारांच्या सोबत जाऊन धनंजय मुंडेंनी मंत्रिपदं भूषवली. पालकमंत्री झाले, कृषीमंत्री झाले आणि एवढं असूनही त्यांना सरकारमधून पाय उतार व्हावं लागलं ते संतोष अण्णा देशमुखाच्या प्रकरणामुळे. तेव्हा धनंजय मुंडेंचा कार्यक्रम जवळच्यांनीच केला असं वाटतं का? एकेकाळचे धनंजय मुंडेंचे राईट हँड असणारे वाल्मिक कराड, त्यातून ते खंडणी प्रकरण आणि मग संतोष अण्णा देशमुखांचा खून, या प्रकरणामुळं अख्ख्या बीड जिल्ह्यातील मग त्यांच्या स्वपक्षातील प्रकाशदादा सोळंके पाटील असतील, शरद पवार पक्षाचे बजरंग बाप्पा सोनवणे खासदार असतील किंवा त्यांचे कट्टर विरोधक जे की आज शरद पवार पक्षात आहेत ते संदीप क्षीरसागर आणि भारतीय जनता पक्षाचे सुरेश अण्णा धस, या सर्वांनी संतोष अण्णा देशमुखांच्या खून प्रकरणावरून जे रणकंदन माजवलं, जे आरोपाची राळ उडाली आणि ती प्रत्यक्षात उतरली, त्यामुळं माननीय धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यावा लागला आणि सरकारमधून पाय उतार व्हावं लागलं. तर हा प्रताप त्यांच्या जवळीकीमुळेच भोवला का? त्यांना संपण्या संपवण्यामागं वाल्मिक कराडचं आहे का? कारण वाल्मिक कराडच्या जवळीकीमुळं, वाल्मिक कराडच्या खंडणी आरोपामुळं, वाल्मिक कराडनं जो खून संतोष अण्णा देशमुखांचा करायला लावला त्यामुळं धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. नाही तसं पाहिलं तर धनंजय मुंडे हे कॅबिनेटमध्ये नंबर एकवर असणारे मंत्री, कारण राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, मुंडे नेहमी नंबर एकवर. हे सर्व असताना देखील धनंजय मुंडेंवर ही वेळ जवळच्याच मुळे आली असं म्हणायला आता जागा झालेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांचेच चुलत भाऊ असणारे भावकीतलेच महादेव मुंडे यांची हत्या एकवीस महिने होऊन त्या माऊलीला न्याय मिळत नाही किंवा मुंडे साहेबांच्या बंगल्यापासून पाचशे ते सातशे मीटर अंतरावर असणारं महादेव मुंडेंचं घर, तिथपर्यंत जाण्याची तकलीफसुद्धा या धनंजय मुंडे साहेबांनी घेतली नाही किंवा त्यात रस दाखवला नाही, त्या ताईला कुठलाही न्याय मिळेल असा प्रयत्न केला नाही. तेव्हा याही प्रकरणामध्ये यांचेच मंडळी आहे का किंवा यांचेच कार्यकर्ते आहेत का असा प्रश्न तयार झाला. आणि जेव्हा एकवीस महिने उलटून गेले, आपल्याला न्याय मिळत नाही आहे, संतोष अण्णा देशमुखांचे आरोपी गजाआड झाले आणि आपल्या नवऱ्याला मारून जवळजवळ उणे पुरे पावणे दोन वर्ष झाले तरी न्याय मिळत नाही, तेव्हा त्या माऊलीने जातपात विसरून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगेकडे मी तुमची बहीण समजा आणि मला न्याय द्या आणि मला तुमची भेट हवी आहे अशी जेव्हा मागणी केली तेव्हा तितक्याच आपुलकीने आणि तितक्याच तर तत्परतेने मनोजदादा जरांगे पाटील हे ज्ञानेश्वरी मुंडेच्या भेटीला गेले. आणि ज्ञानेश्वरी मुंडेची भेट घेतल्यानंतर ज्या ज्ञानेश्वरी मुंडेंना एकवीस महिन्यात न्याय मिळत नव्हता, कोणी त्यांचा एफ आर आय घेत नव्हतं, त्यांना मुख्यमंत्री भेट देत नव्हते, मुख्यमंत्र्याच्या भेटीसाठी नऊ महिने तळ तळमळणाऱ्या ज्ञानेश्वरी मुंडेंना नऊ मिनिटामध्ये मुख्यमंत्र्यांनी भेटीचा शब्द दिला. जरांगे पाटलांनी एक फोन लावला आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ भेटीची वेळ दिली. आणि त्यांची जी एस आय टीची मागणी होती, जी कुमावत ऑफिसर हवे होते, त्यांना जे जे ऑफिसर हवे, जशी जशी एस आय टी हवी तशा तशा एस आय टीला तत्पर मुख्यमंत्र्यांनी मान्यता देणं हे केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे पाटलामुळे शक्य झालं असं काल त्या माऊलीनं आपल्या भाषणात सांगितलं. तेव्हा त्यागाची आणि इमानदारीची काय व्याख्या असते आणि त्यानं काय मिळतं याचा अनुभव काल आला. लोकसभेच्या निवडणुकीवेळी आताच्या मंत्री पंकजाताई मुंडे म्हणाल्या होत्या, उपोषणानं आरक्षण मिळतं का? त्यांना आमचं सांगणं आहे, उपोषणानं आरक्षण मिळालंय आणि मिळेल, पण त्याआधी उपोषणानं अन्याय दूर होऊ शकतो हे मात्र निश्चित झालं आहे. कारण ज्ञानेश्वरी मुंडेला जर एकवीस महिन्यापासून न्याय मिळत नव्हता तर मनोज जरांगे पाटलाच्या एका फोनवर आज त्या माऊलीला न्यायाची दारं उघडी झाली. तेव्हा उपोषणानं आरक्षण मिळतं का या प्रश्नाचं उत्तर आता पंकजाताईला मिळालं असेल. जर उपोषणानं आरक्षण मिळेल अथवा न मिळेल, पण उपोषणानं अन्याय दूर होऊ शकतो हे मात्र सिद्ध झालं आणि त्या माऊलीला न्याय मिळण्याची दारं खुली झाली. जरांगे पाटील हे मराठ्यांचे वंजारा द्वेषी असा जो जातीयवाद बीड जिल्ह्यामध्ये पसरवला गेला त्याचा एका झटक्यात पूर्णविराम झाला. कारण जरांगे पाटील मुस्लिम असोत, दलित असोत, धनगर असोत, यांच्या न्यायाची बाजू तर सतत रोज बोलत असतात आणि वंजारा समाजाबद्दल देखील त्यांच्या तोंडातून आज तगायत एकही शब्द बाहेर गेलेला नाही. आणि त्यांनी कालही आपल्या भाषणात सांगितलं की मी जातीयवादी नाही, जिथे जिथे ज्याचा ज्याचा कुणावर अन्याय झाला असेल त्यांनी माझ्याकडे या, हाक द्या, न्याय मिळवून देण्याचं काम या मनोज जरांगे पाटलाचं असेल आणि माझ्या समाजाचं असेल हे निश्चित. तेव्हा खरंच मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा आहेत, मराठा हृदय सम्राट आहेत, पण त्याचवेळी त्या माऊलीने त्यांना एक नवीन नाव दिलं. आजपासून मनोज जरांगे पाटलांना समाज सुधारक म्हणून मी त्यांचा गौरव करते असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी सांगितलं. यावर तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा.